नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. यावर्षी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याचं एक चांगल्या मुहूर्तावरती दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे संपन्न होत आहे. या निमित्ताने एक डॉक्टर म्हणून, लेखक म्हणून आणि विविध सामाजिक विषयांचा अभ्यासक म्हणून मला काय वाटतं हे आवर्जून मला नमूद करावं वाटतं. प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसासाठी, प्रत्येक मराठी माणसासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की अडीच हजार वर्षापूर्वीचा इतिहास ज्या मराठी भाषेला आहे त्या भाषेला आता केंद्र सरकारकडून मागची प वीस पंचवीस वर्ष याचा एक फॉलोअप सुरू होता, तर असा त्याला एक फळ आलंय आणि अखेर केंद्र सरकारकडून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. तो दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषेतलं साहित्य हे इतर अनेक भाषांमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं ते देश पातळीवर आणि जागतिक पातळीवर पोहोचवण्यासाठी खूप मोठा निधी उपलब्ध होणार आहे. मला या निमित्ताने एक सांगायचं आहे की याच्यात जेव्हा ललित साहित्य किंवा कथा, कादंबऱ्या, कविता यांचाही इतर भाषांमध्ये भाषांतरित होऊन त्यांचा अनु अनुवाद होऊन ते जेव्हा इतर भाषेत उपलब्ध होईल तेव्हा त्याच्यासोबत गेल्या कित्येक वर्षांपासून खूप चांगलं वैद्यकीय साहित्य निर्मिती ही मराठीमध्ये आणि महाराष्ट्रात झालेली आहे. त्याच्यामध्ये अनेक डॉक्टरांचे, आम्ही कित्येक डॉक्टर गेली कित्येक वर्ष अविरत लिहित आहोत, विविध विषयांवर लिहित आहोत. हे लिखाण फक्त माहितीच्या स्वरूपात नव्हे तर अनुभवांच्या स्वरूपातही उपलब्ध आहे. तर त्याच्यामध्ये डॉक्टर रवी बापट असू द्या, डॉक्टर वीणा श्रीखंडे असू द्या, क्लोरोफॉर्म ही गाजलेली अनेक वर्षांपूर्वीची वैद्यकीय विषयावरची कादंबरी असू द्या, असं खूप मोठं विपुल लेखन हे मराठीमध्ये वैद्यकीय क्षेत्रावर, वैद्यकीय क्षेत्रातून झालेलं आहे. त्यात डॉक्टरांनी लिहिलेलं साहित्य असं नाही तर इतरांनीही वैद्यकीय क्षेत्रावर लिहिलेलं साहित्य आहे. मानसोपचारावरती, मानसिक जे ज्या जे काही गोष्टी आहेत त्याच्यावरही खूप मोठ्या प्रमाणात लिखाण झालेलं आहे. अल्बर्ट एलिस सारख्या लेखकांच्या तोडीचं किंवा त्यांचं भाषांतरित असू द्या किंवा अनेक विषय मांडले गेलेले आहेत. तर जेव्हा अभिजात भाषेला दर्जा मिळाल्यावर जो निधी उपलब्ध होईल त्याच्यातून संत ज्ञानेश्वरांपासून ते नेमाडेंपर्यंत त्यांचे मोनोग्राम तयार होतील, त्यांच्या साहित्याचं इतर भाषांमध्ये अनुवाद होईल, तेव्हा त्यात वैद्यकीय साहित्याला एक महत्त्वाचं स्थान जर मिळालं तर हे मला वाटतं की मराठीतलं वैद्यकीय साहित्य हे अधिक व्यापक आणि जागतिक होईल असं मत मला या निमित्ताने मांडायचं आहे. आणि हे गृहीत धरून या धोरणांमध्ये मला वाटतं की महाराष्ट्र सरकारपासून या ज्या सगळ्या समित्यांचे जे सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांनी याची आवर्जून नोंद घ्यावी. आपण सगळ्यांनी हा खूप एक आनंदाचा क्षण आहे आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं पहिलंच साहित्य संमेलन आहे, तर सगळ्या मराठी साहित्यप्रेमींनी खूप मोठ्या प्रमाणावर दिल्लीमध्ये या साहित्य संमेलनामध्ये उपस्थिती लावावी, त्याचा साहित्य आस्वाद घ्यावा असं मी म्हणेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.